Hingoli Loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीशी बंडखोरी करत ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला असून प्रचाराचा झंझावात सुरुवात केली आहे. आज रोजी हदगाव येथे पत्रकार परिषदेत त्यांनी बोलताना सांगितले की, माझ्यासारखा सक्षम उमेदवार व सुशिक्षित उमेदवार या निवडणूक रिंगणामध्ये नसल्यामुळे विजय निश्चित होणार आहे. बघूयात पुढे ॲडव्होकेट जाधव काय म्हणाले ते.
माझं शिक्षण वसमतला झालं, पुणे, मुंबई, अमेरिकेमध्ये शिक्षण झालं, नोकरी न्यूयॉर्कला केली आणि भारतात परत आलो आणि गेली पस्तीस वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये मी वकिली करत आहे. वडील आमदार होते. वडील मुख्यतः समाजसेवेसाठीच आपले शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सिंचनाचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, हे राजकारणाच्या माध्यमातून कसे सोडवता येतील या विधानसभेत, लोकसभेत जाण्याची माझी इच्छा आहे. आज महत्त्वाचे कायदे विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये पारित होत असतात, आपल्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होत असतो आणि मला असं वाटलं माझ्या अनुभवाचा त्याचा उपयोग इथे होऊ शकतो, म्हणून मी राजकारणात आलो. आणि <clears throat> दो, दोन विधानसभा निवडणुका लढवल्या, दोन हजार चौदाची असेल, दोन हजार एकोणीस, मी दोन हजार चौदालाही बावन्न हजार मतं मिळवली, दोन हजार एकोणीसला मी एक चार पाच हजार मताने कमी पडलो. आणि वसमतला मी पक्ष वाढवला, तिथे पंचायत समिती एक हाती सत्ता आणली, पण प्रत्येक वेळेस ही युती व्हायची आणि आम्हाला संधी मिळायची नाही. माझे वडील काँग्रेसचे आमदार होते अगोदर, त्यामुळं मला तिथे भरपूर व जनतेचा पाठिंबा होता. मग मी यावेळेस सुद्धा असंच झालं आणि मला मी निवडणूक जिंकण्यासाठीच ही निवडणूक लढत आहे आणि मला कल्पना आहे की निश्चित मी या निवडणुकीमध्ये जिंकणार आहे. मला गेले म्हणजे गेले दहा वर्ष मी या मतदारसंघात काम करतोय. ॲडव्होकेट शिवाजी जाधव सर्वांना परिचित आहेत, लोकसभेच्या सर्व मतदारांना परिचित आहे. मला कल्पना आहे लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लढताना किती अडचणी येत असतात, पक्षाची यंत्रणा असते. परंतु मी आता फिरतोय सगळीकडे, कुठल्याही म्हणजे कुठल्याही पक्षाचं वारं नाही आहे. ह्या महायुत्या महाआघाड्या यावर जनता खूप नाराज आहे. आज इथे बघितलं तर शेतकऱ्यांचे खूप मोठे प्रश्न, गंभीर प्रश्न आहेत, त्यांच्या व्यथा अजून कोणी समजून घेतलेल्या नाही, त्यांच्या शेतमालाला भाव नाही, खर्च सुद्धा निघत नाही.
विमा सुद्धा कागदावरच आहे, त्याचा सुद्धा शेतकऱ्यांना फायदा नाहीये. तरुणा सोडले तर काही खासदार असे आहेत की इथे फक्त निवडणुकीच्या वेळेस येतात, परत निवडणुकीला येतात मतदान मागायला आणि पार्लमेंटमध्ये एक शब्द सुद्धा बोलत नाहीत. मौनी खासदार असे आहेत, फक्त भत्ते घ्यायला आणि सह्या करायला असे. आज संसद सदस्य देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, देशाचं सरकार निवडून देतो. आज त्याला त्याला मतदारसंघाचे प्रश्न तिथे सोडवता येतात. चांगला सक्षम जर तुम खासदार असेल तर खूप काही करता येतं. आज हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष आहे, कयाधू नदीवरील बंधारे असतील, परत मला मोठे मोठे प्रकल्प आणायचे, म्हणजे बरेचशा आमच्या शेतकरी बांधव सुद्धा त्यांना रोजगार मिळेल, पंधरा हजार पंधरा वीस हजार रुपये त्यांना नोकरी मिळेल, तरुणांना नोकरी मिळेल. अशा बरेचसे माझे मी जाहीरनामा आहेत, घरोघर पोहोचवतोय. त्यामध्ये मी सांगितलंय मला काय काय करायचं आहे खासदार झाल्यावर. माझी लढत कोणाशीही नाहीये, मी एक नंबरला आहे, मला माहित नाही दोन नंबरला तीन नंबरला कोण आहे. या निवडणुकीत मी जिंकणार आहे. माझी लढत कोणाशी, लोकसभेत जाण्याची माझी इच्छा आहे, विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये, म्हणून एक पक्षा एका पक्षामध्ये राहून मी त्या काम केलं. आता त्या मी जे वस्तुस्थिती आहे ती तुमच्या समोर मांडतोय, मला कोणाविषयी काही बोलायचं नाही.
सध्या युतीचे.
जे निवडणुकीला उमेदवार उभे आहेत त्यांची तुलना करा आणि खरोखरच हे खासदाराचे कर्तव्य बजावू शकतील काय पार्लमेंटमध्ये? आपला उत्तर नाही, काही प्रश्नाचे उत्तरच दिले नाही पत्रकारांना. तुम्ही चल, तुम्हालाही अनुभव आला असेल. दुसरे उमदा उमेदवार त्यांना विचारलं फॉर्म भरल्यावर, बाय तुमची मतदारांना काय अपील आहे, आव्हान काय आहे, तुम्हाला खासदार म्हणून का निवडून द्यावं? तर म्हणले ते तुम्ही जाऊन सत्तारूढ पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना विचारा. जर तुम्हाला पक्षच त्या पत्रकारांचे प्रश्नच जर तुम्हाला समजा समजणार नसेल तर पाच दहा वर्ष तुम्हाला तर पार्लमेंटमध्ये काय चाललंय हेच कळणार नाही, सगळं डोक्यावरून जाईल. म्हणून हे योग्य उमेदवाराला निवडून द्या. आणि मला असं म्हणायचं की खासदाराला जे काही गुण लागतात, एक लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून लागतात, ते सगळी माझ्याकडे आहेत आणि मी सक्षमपणे लोकसभा सदस्य म्हणून, हिंगोली लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून मी काम करू शकतो. मी ॲडव्होकेट शिवाजी जाधव सगळ्यांना परिचित आहे. सगळ्यांना जरा आश्चर्य वाटतं की मी सर्वोच्च न्यायालयात वकिली केलेला आणि कसा मी एवढा मोठा कसा निर्णय घेतला, अपक्ष का उभा राहिलो.
मी इथं अनोळखी नाही आहे, अपरिचित नाही आहे, सगळे मला ओळखतात आणि मोठी प्रॅक्टिस सुप्रीम कोर्टाची आज माझ्याकडे तिथे भारतातले सर्वात जास्त काम, सगळ्या देशातल्या वकिलात आठ दहा वर्ष माझ्याकडे जास्त काम, एवढं सगळं सोडून आपल्या भागात इथे आलेलो आहे. आणि या तो मतदार तेच माझे कार्यकर्ते, तेच माझे पोलिंग एजंट असतील.
सर, तुम्ही सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस केली आहे. वकील साहेबाचं तुमच्या संदर्भात काय सकारात्मक भूमिका आहे वकिलाची? जसं की एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते उभे ठामपणे त्या पक्षाच्या उमेदवारासोबत उभे आहेत, तर वकील संघटना तुमच्या पाठीमागे उभी आहे.
की सगळ्या आज सुप्रीम कोर्टामध्ये काम करत असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक वकील संघातून, वकील प्रत्येक कोर्टातून, न्यायालयातून माझ्याकडे काम आले. शिवाजी जाधवला ओळखत नाही तसा महाराष्ट्रामध्ये एकही न्यायालय किंवा एक वकील संघ. तुम्हाला नोकरी जरी नाही मिळाली, बारावी नंतर तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल. मुली असतील त्यांना शिवणकाम असेल, काय तुम्हाला सलून असेल, अशी बरीचशी गोष्टी आहेत की त्यांना हे कर. माझा उद्देश आहे एम I D सीमध्ये चांगले आधुनिक मोठे मोठे प्रकल्प आणायचे. हजारो एकर केंद्र शासनाची शासनाची जमीन पडीक आहे, केंद्र शासनाचे प्रोसेसिंग युनिट इकडे आणता येतील, मला मोठे प्रकल्प आणता येतील आणि बरंच काय तुम्हाला या माध्यमातून करता येईल. ग्रामीण भागात मी आतापर्यंत एवढ्या नोकरी मुळावे घेतले, जॉब कार्ड दिलेत, बऱ्याच शेकडो तरुणांना नोकरी लागलेली आहे.
त्याच्यावर पर्याय व्यवस्था काय?
खरं म्हणजे मी या मताचा आहे, भारतातली शिक्षण पद्धती बदलायला पाहिजे, आमूलाग्र बदल झाला पाहिजे. ते स्किल डेव्हलपमेंट शाळेपासून सुरुवात केली पाहिजे, वेगळं नको. शाळेमध्ये सहाव्या सातव्या वर्गापासून या पक्षावर, या युत्या आघाड्यावर नाराजी आहे, त्यामुळं मला सगळी वकील मंडळी माझ्या मागे आहे. वकील आहेत, डॉक्टर्स मंडळी आहेत, प्रोफे
किंवा मुख्यमंत्र्यांनी कारखान्यासाठी, त्यामुळे आपण उमेदवारी दाखल केली.
कारखान्याचा आणि माझ्या उमेदवारीचा काही संबंध नाही. गेल्या दहा बारा वर्षापासनं मी मेहनत करतोय. आज मी दर आठवड्याला दिल्लीहून इथे येत असतो, सकाळी दोन वाजता उठतो अशा आणि चार पाच तास गाडीने प्रवास करायचा, असं करून मी पक्ष वाढवला, कारखान्यासाठी झटलो. शेतकऱ्यांना निदान कारखाना झाला तिथे, कारखाना कारखान्यामुळं ऊस लावायला सुरुवात केली शेतकऱ्यांनी. तुम्हाला माहिती ऊसाचं उत्पन्न चांगलं असतं, त्याचे पैसे जास्त मिळतात, सोयाबीन वगैरे तेवढे.
दोन हजार पंधराला हा सतरा वर्ष बंद पडलेला कारखाना, माझं राहतं घर गहाण ठेवून पैसे खूप लागतात, करोडो रुपये. कारखाना सुरू केला, दरवर्षी आम्हाला चार पाच वर्ष बँकेचं लोन मिळालं नाही आणि त्या सं त्याच्यामुळं आम्हाला खूप अडचणींना तोंड द्यावं लागलं. काही एफ आर पी पेंडिंग राहिली, मग त्याच्यासाठी पण आता माझे प्रयत्न चालू आहेत. बँकेचं लोन आम्हाला काही आम्हाला विरोधकांनी मिळू दिलं नाही. आज तुम्ही बघताय बड्या बड्या नेत्यांना दोनशे कोटी अडीचशे कोटी कर्ज मिळालं, मला तर पंधराच कोटी कर्ज पाहिजे होतं, तर ते न मिळाल्यामुळं आमचा कार कारखाना अडचणीत आला. मा मी पाठपुरावा करत होतो, राज्याच्या नेत्यांना भेटलो, केंद्रात तिथे प्र- आमचा प्रस्ताव पेंडिंग आहे, तिथे नाही मिळाला आम्हाला. त्याच्याविषयी मी मी खुलासा दिलेला आहे. मला माहिती आहे शेतकरी बांधवांची थोडी अडचण झाली आहे, थोडी म्हणजे चांगलीच अडचण झाली आहे, पण त्यांना निश्चित पैसे मिळाले.
पण त्याच्यासाठी विरोधी पक्षांना आपल्या कार्यालय आंदोलन पण पुकारले होते.
अजून नाही काय शेत हिंगोलीला बैठक घेऊन काही जागा सुटणार नाही आहे आणि मला कल्पना होती की जागा सिटिंग एम पी आहे आणि ही जागा त्यांनाच हे मिळेल.
राज्याचे जे
सगळ्या सगळ्या मी मगाशी सांगितले, माझ्या जाहीरनाम्यामध्ये आहे, मी का निवडणूक लढवतोय ते शेतकऱ्यांचे. आज मी बघता ग्रामीण भागामध्ये आज पाच दहा टक्के लोक शिकलेले असतात थोडे. आज वरच वाटण्या होऊन होऊन आज शेतकरी अल्पभूधारक झाला आहे, काही भूमिहीन झालेत, काही आता शेतमजूर झालेत. हेच शेतकरी हाच समाज एकेकाळी मोठा जमीनदार होता. सरासरी होल्डिंग चाळीस एकर पन्नास एकर होती. काय असेच असे शेतकरी त्यांचे खूप प्रश्न. आज ग्रामीण भागामध्ये जा, पण शंभर रुपयाला सुद्धा किंमत फार मोठी किंमत आहे, शंभर रुपयाला सुद्धा. आणि ते त्यांना शेतमालाला कुठल्याच भाव नाही आहे. त्या त्याचा कुठले जेव्हा आपल्या बांधवांसाठी काहीतरी करावं ही ही हा माझा मानस. म्हणून इथे जे आलोय ते मी कशासाठी आलोय सगळ्यांना माहिती आहे, पैसे कमवायला मी आलेलोच नाही आहे. त्यामुळे मी दुसऱ्या उमेदवारापेक्षा वेगळा आहे. म्हणून अपक्ष जरी असलो तरी मला कुठल्या पक्षाचा पाठ पाठिंबा नसला तरीही मला या निवडणुकीमध्ये निश्चितच यश मिळ मिळणार आहे. माझी कोणाशी माझी लढ लढत फक्त माझ्याशी आहे, मीच निवडून येणार. धन्यवाद. मतदारांना की तुम्ही जे निवडणुकीला उभे आहेत त्यांची तुलना करा, सगळ्या बाबतीत तुलना करा, जात पात धर्म पक्ष काही विचार करू नका. लोकसभेमध्ये कोणता उमेदवार सक्षमपणे आपली भूमिका मांडेल आणि खरोखरच त्या लायकीचा उमेदवार असेल, कोणीही असो, आणि त्याच उमेदवाराला दिल्लीला पाठवा, एवढंच मला सांगायचं आहे. काही उमेदवारांच्या तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पत्रकारांची उत्तरं सुद्धा त्यांना प्रश्न कळाले नाहीत, अशी उमेदवार आपल्या.